नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बोरगाव मंजू मंडळ अंतर्गत येणाऱ्या शेतकऱ्यांच्या विविध समस्याबाबत अकोला जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. बोरगाव मंजू मंडळ अंतर्गत येणाऱ्या शेतकऱ्यांना मिळणाऱ्या महाराष्ट्र शासन खरीप सन दोन हजार तेवीस कापूस व सोयाबीन पात्र लाभार्थ्यांच्या यादीमध्ये जवळपास चाळीस टक्के शेतकरी बांधव ज्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये कपाशी व सोयाबीनची पेरणी करून सदरचे पीक विमा ई पीक पाहणी नित्य नियमाने व निर्धारित वेळी पूर्ण केल्यावरही आपल्या विभागामार्फत सदर यादीमध्ये बरेचसे शेतकरी वंचित असल्याचे निदर्शनास आले आहे. त्याबाबतची माहिती तालुका कृषी अधिकारी, कृषी विभाग अकोला यांना देण्यात आली. तसेच आज बारा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन बोरगाव मंजू मंडळ अंतर्गत येणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ देण्यात यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली.
महाराष्ट्र शासनाने खरीप हंगाम दोन हजार तेवीस या अनुषंगाने जो सध्या सानुग्रह अनुदान पाच हजार रुपये एकरी व हेक्टरी किमान मर्यादा दहा हजार रुपये याप्रमाणे सध्या ज्या याद्या कृषी विभाग अंतर्गत प्र प्रसारित केलेल्या आहे, त्यामध्ये फार मोठी तफावत दिसून आलेली आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ज्यांनी पीक विमा भरून ई ई पीक पाहणी स्वतः केलेली आहे, अशा लाभार्थ्यांना वगळून ही सध्या यादी आलेली आहे. मी सध्या पंचक्रोशीतले पातूर नंदापूर बोरगाव मंजू मंडळ अंतर्गत सगळे शेतकरी आहे. तर यामध्ये किमान चाळीस टक्के लाभार्थी आमच्या इथे शेतकरी वंचित आहे या लाभापासून. त्यामुळं सदर शेतकरी आज आपल्या निवेदन घेऊन ए डी ओ कार्यालय आणि उपविभागीय कार्यालय तहसीलदार साहेब यांच्याकडे आज त्यांनी निवेदन दिलेलं आहे. तरी सदर विषयाचे गांभीर्याने दखल घेऊन भाव फरक म्हणून जो सरकारने सानुग्रह निधी दिलेला आहे, त्या अनुषंगाने तो तळागाळातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे, एवढीच आमची मागणी या निवेदनामार्फत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.